नमस्कार, मी राजेंद्र गुरव आणि आपण पाहतात आपले आवडते यूट्यूब चॅनल Guravki. मित्रांनो, कल्याणचा राडा तुम्ही ऐकला असेल, पाहिला असेल, त्याच्या प्रतिक्रिया पाहिल्या असतील. तोच राडा जो अखिलेश शुक्ला यांनी मराठी माणसाला मारला आहे. पण हा माझा विषय आजचा नाही. माझा विषय आहे कोकणी माणसासाठी. कोकणी माणसा, कारण मी 1997पासून एक गोष्ट लागून धरलं आहे. 1997ला मी एक मोठी सिरीज लावली होती, कारण मी इन्सिडन्स पाहिले होते. त्यावेळेला मी विद्यार्थी दशेत होतो, पण माझी पत्रकारिता त्यावेळेला चालू होती. मी एक मोठी सिरीज लावली होती एक नामांकित दैनिकामध्ये, आरे आरे कोकणी माणसा आता तरी जागा हो. आणि ते मी इन्सिडन्स तिथे ते लिहिले होते. पण मला वाटत नाही की कोकणी माणसून अजूनही जागा झालेला नाही. आणि हे याचं सगळ्यात मोठं कारण मी याचे इथे मोठा गौरस्फोट करतो आहे. मला माझा हा व्हिडिओ जर तुम्ही कोकणी माणसं जर ऐकत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पूर्ण कोकणामध्ये फिरवा. त्याचं कारण मी सांगतो, कारण रत्नागिरीमध्ये रत्नागिरी ची एक 2-3 गाव आहेत, मी त्या गावा मेन्शन इथे नाव करत नाही. तिथे प्रपोज MIDC येण्याचं आहे आणि प्रपोज MIDC तिथे येणार असल्यामुळे तिथले जे आमदार आहेत, म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामधले आमदार आहेत, मी कोण आमदार आहेत किंवा त्यांचे भाऊ कोण आहेत याबद्दल मी इथे वाच्यात करत नाही आहे. पण ज्या त्यांना कळालं की इथे MIDC येणार आहेत, त्यांनी मला धक्का बसला ज्यावेळेला ती डॉक्युमेंट माझ्यापर्यंत पोचली. कारण मीही असे अक्वायर करण्याचं म्हणजे असेट मॅनेजमेंट बिल्ड करण्यासाठी माझ्या कंपनीसाठी मी काम करतो आणि माझ्याकडे ती माणसं आलेली होती, त्या आमदाराचा PO माझ्याकडे आला होता आणि मी पाहिलं तर मला धक्का बसला. मी त्याला एक्सप्लेन केलं नाही की मी पण I am belong from Konkan, मी त्याला बोललोच नाही. कारण ही प्रपोज म्हणजे MIDC येण्या अगोदरच ह्या लोकांनी परप्रांतीयांना ह्या जमीन विकण्यासाठी काढल्या आहेत. कारण हे ज्यांचे प्रपोज गेलेले आहे ते गुजराती लोकांकडेच गेलेले आहेत. म्हणजे अख्खा रत्नागिरी जिल्हा गुजराती लोकांना हे विकायला निघाले आहेत. याचं कारण म्हणजे कवडी मोलाच्या ज्या किमती आहेत, किमतीने ज्या जमिनी आहेत त्या जमिनी ह्या लाखो रुपयामध्ये हे गुजराती लोक घेण्यासाठी तयार आहेत. कारण त्यांना माहिती आहे 10, 15, 20 लाख, 2 कोटी, 4 कोटी काहीच नाही. 2-4 कोटी लागला आणि एकर्स ऑफ एकर्स ऑफ जमीन जर घेतल्या तर त्याची जी किंमत आहे त्या किंमत ह्या गगनाला भेटणार आहेत. कारण MIDC एकदा आलं की त्यांच्या त्या फॅक्टऱ्या पण तिथे लागू शकतात किंवा ते फॅक्टरी नाही. परत MIDCला जागा ही 10 पटीने MIDCला ती जागा विकू शकतात. त्याच्यामुळे हा जो लँड स्कॅम आहे, हा लँड स्कॅम ज्यावेळेला रत्नागिरीमध्ये जी प्रपोज MIDC येण्या अगोदरच तिथल्या लोकांनी आपल्या जमीन कुठल्याच विकायला काढू नका. कारण ज्या प्रकारे बारसूमध्ये झालं, ज्या प्रकारे कोकणी असं मला वाटते की ही जागा विकून मी मुंबईला कुठेतरी एक खोली घेईन, तिथे राहीन, तर तसं मित्रांनो तसं करू नका. कारण ही आत्ता आपल्याला जागा होण्याचे कारण आहे. कारण आज ना 10 वर्षानंतर, 15 वर्षानंतर कोकणामध्ये बरेचसे इंडस्ट्री येतील. त्या इंडस्ट्री ज्यावेळेला येतील त्यावेळेला आपण इकडे कुठेतरी दूर शहरामध्ये पडलेलो असू. आणि कोकणी माणसाला माझं आव्हान आहे की आपल्या जमिनी विकू नका आणि आपल्या जर कोकण वाचायचं असेल तर, आणि अशा घटना जर घडत असतील तर तुम्हाला माहिती आहे, एकदा जर हे इंडस्ट्री लागल्या तर ते काय कोकणी माणसाला तिथे जमीन काम मिळेल असं तुम्हाला वाटतंय तर नाहीच. परप्रांतीय येतील आणि परप्रांतीय असेच तुमच्या घरात घुसतील आणि तुम्हाला मारतील. त्याच्यामुळे मित्रांनो, जागे राहा आणि आपल्या जमीन विकू नका. धन्यवाद.